लाल बावटा दिव्यांग श्रमिक संघटनेच्या वतीनं सीटूचे राज्य उपाध्यक्ष युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
लाल बावटा दिव्यांग श्रमिक संघटनेच्या वतीनं सीटूचे राज्य उपाध्यक्ष युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या शिष्टमंडळात कर्णबधीर सुफिया शहाजहान इनामदार, अर्चना नितीन साठे, उर्मिला शंकर कुंचपोर, ॲडव्होकेट अनिल वासम, अखिल शेख, आसिफ पठाण, शहाजहान इनामदार, जगन्नाथ पवार, अमजद पठाण, प्रभाकर कलशेट्टी, इब्राहिम मुल्ला, संतोष पुकाळे, सज्जन ननवरे, विजय सर्वगोड, सुधीर चिकणे आदींचा समावेश होता. दिव्यांग बांधवांनी कार्यालयाबाहेर घोषणाबाजी करत तीव्र आंदोलन छेडलं.
हम एक है.
लाल बावटा दिव्यांग श्रमिक संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
लाल बावटा दिव्यांग श्रमिक संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे, ग्रामपंचायतचे अधिकारी दिव्यांगांना फसवणूक करणारा चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
पंचायतचे अधिकारी दिव्यांगाची फसवणूक करणारा अधिकारी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
पोलीस प्रशासनानं हस्तक्षेप करून शिष्टमंडळाला प्रातिनिधिक स्वरूपात भेटण्याची परवानगी दिली. त्यानंतर संघटनेनं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांना ईमेलद्वारे निवेदन सादर केलं. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आपले विचार मांडले.
साहेबाला पाडव्याच्या आत जर पैसे नाही मिळाला त्या वेळेला परवानगी मागायचं नाही. तुम्ही सगळे लोक सीओच्या चेंबर मध्ये घुसायचं आणि जोपर्यंत आम्हाला पैसे जमा केलेला कागद हातात येत नाही तोपर्यंत उठायचं नाही. 5 लाख रुपये मी त्या बीबी दर्पणच्या 53 दिव्यांगांना दिल्याशिवाय गप्प बसणार नाही.
दिला. आता तत्कालीन ग्रामविकास अधिकारी जयश्री नेहरू दराळे हा भालगावच्या महिला आहेत. तिने आम्हाला ग्रामपंचायतमध्ये सगळ्या गावासमोर आम्हाला चेक दिला. 5 लाख रुपयाचा आम्हाला आशा पल्लवी झाले की आमचा पैसे आम्हाला मिळतील म्हणून. आणि तोही चेक 2 वेळा बँकेत टाकला, तोही चेक 2 वेळा बाउन्स आला. मग आम्ही करायचं काय?